तुम्ही देखील माझ्याच प्रमाणे चष्मा वापरत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बऱ्याच वेळेस माझे कस्टमर मला विचारतात की आम्हाला चष्म्याचा नंबर कमी करायचा आहे किंवा चष्मा वापरणे बंद करायचा आहे, यासाठी कोणती ट्रीटमेंट घ्यावी? अशा प्रकारच्या ट्रीटमेंटला मेडिकल भाषेमध्ये लॅसिक सर्जरी असे म्हणतात. लॅसिक सर्जरी सर्व प्रकारच्या मेडिक्लेम पॉलिसीमध्ये कव्हर होते की नाही याबद्दल आपण जाणून घेऊया. बघा, तुमच्या चष्म्याचा नंबर किंवा पॉवर ही 7.5 पेक्षा जास्त असेल तर अशा सर्जरीचा खर्च मेडिक्लेम पॉलिसीमध्ये कव्हर केला जातो. मात्र हा नंबर किंवा पॉवर 7.5 पॉईंटपेक्षा कमी असेल तर त्या संदर्भातील कुठल्याही प्रकारचा खर्च मेडिक्लेम पॉलिसीमध्ये कव्हर केला जात नाही. डोळेचा नंबर 7.5 पॉईंटपेक्षा जास्त असणे बऱ्याच वेळेस लाईफ थ्रेटनिंग केस समजली जाते किंवा बऱ्याच वेळेस नंबर जास्त असल्यामुळे डोळ्याला इतर कॉम्प्लिकेशन देखील होऊ शकतात. जर डोळ्याचा नंबर हा 7.5 पॉईंटपेक्षा कमी आहे तर तुम्ही विजन क्लिअर होण्यासाठी किंवा तुमची पर्सनॅलिटी विना चष्मा चांगली दिसावी यासाठी कदाचित ट्रीटमेंट घेऊ इच्छित आहात असे समजले जाते. त्याच्यामुळे या ट्रीटमेंटचा खर्च दिला जात नाही. सर्वात महत्त्वाचे, लॅसिक सर्जरीसाठी मेडिक्लेम इन्शुरन्समध्ये 2 वर्षाचा वेटिंग पिरियड असतो आणि इन्शुरन्स घेण्यापूर्वी जर हा डोळ्याचा त्रास असेल तर याला वेटिंग पिरियड हा 3 वर्षाचा असेल. अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या माहितीसाठी आमच्या सोशल मीडियाच्या अकाउंटला लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा.